पंतप्रधान मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्याच्या निमित्ताने एक दिवस मोफत केले दाढी कटिंग. मिरजेतील उमेश कदम यांचा सुशांतदादा खाडे यांनी केला सत्कार. केंद्रात भाजप व मित्रपक्षांची सरकार पुन्हा स्थापन झाले व देशाचे लाडके नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. देशभर याचा आनंदोत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलाय. मिरज शहरात देखील हा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात कार्यकर्त्यांनी साजरा केला. मिरजेतील ब्राह्मणपुरी परिसरात शिवनेरी चौकात सलून व्यवसाय करणाऱ्या उमेश कदम या युवा व्यावसायिकाने माननीय नरेंद्रजी मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याच्या आनंदाप्रित्यर्थ संपूर्ण एक दिवस दाढी व कटिंग मोफत करून एक आगळी वेगळी भेट नागरिकांना दिली. विशेष म्हणजे मागील दोन्ही वेळी देखील माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्यानंतर उमेश कदम याने एक दिवस मोफत व्यवसाय केला होता. त्याच्या या कामाचं कौतुक म्हणून मंगळवारी मिरज इथं नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात उमेश कदम याचा भाजप युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उमेश याचे सहकारी सोमनाथ काशीद, महेश साळुंके, अमोल सपकाळ यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.